नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा, जर बाकीचे ब्लॉग नाही बघितले असेल ते पण बघा आणि हे पण बघा. तर तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये तर बघितल्या की मी दुनियादारी ह्या नावाला बघून टच केले आणि त्या ग्रुपमध्ये गेले. हां, तर मला दादानी असं बोलले की तू कशाला गेली ताई, असं तसं मला बोलले. तर मला लय पश्चाताप झाला त्या ग्रुपमध्ये जाऊन. तर असं वाटायचं की त्या ग्रुपमध्ये गेले का, का की त्या ग्रुपमध्ये मेळच नव्हता कुणाला. आणि त्या ग्रुपमधून मला खूप जण भेटले असे दादा आणि ताई, खूप छान. एका दादाशी ओळख झाली माझी, मग त्या दादाशी माझं भांडण झालं होतं. त्या दादानी मला एक बोलले होते, लिपस्टिक लावून व्हिडिओ केले होते मी, तर मला बोलले होते की तुमच्याकडं काय हो मॅडम, तुमच्याकडं लिपस्टिकचं दुकान आहे का, असं बोलले होते. तर त्यावर मी त्यांना भांडणं केले. आणि नंतर एक कोणता खुदा गवा ह्या गाण्यावर व्हिडिओ केला होता, त्यावर त्यांनी ते असं बोलले होते, सलाम अलैकुम असं बोलले होते मला. त्यावर पण आमचं भांडण झालं होतं. तर नंतर त्यांनी नंतर आमचं भांडण होऊन नंतर आमची इतकी छान बहीण भावाची असे नाते जुळले होते ना, लय मस्त, लय मस्त. हर एक गोष्ट त्यांना विचारून करायची, दादा असं दादा तसं, ते विचारून करायचे. हर एक गोष्ट मला त्यांनी शेअर करायचे. कॉमेडी, खूप कॉमेडी होते ते दादा, लय म्हणजे लय लय मस्त. आणि दुसरे पण दादा भेटले होते, आणखी ताई पण भेटल्या होत्या मला, दुसरे पण दादा, असे 4-5 दादा भेटले होते. असं त्यांचा स्वभाव अलग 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 होता. पण जे दादा होते त्यांचं नाव घेते, सुनील दादा होते नाशिकचे. तर आमच्या दोघांची पहिल्यांदा भांडण, आमच्या दोघांचं भांडण झालं पहिलं. आणि नंतर असं सख्या बहीण भावाला आम्ही मागे पाडायचे अशा नात्यामध्ये. तर आम्ही इतकं कॉमेडी, दादा आम्हाला इतके हसवायचे, लय हसवायचे, लय हसवायचे की ताई असं ताई तसं, असं काही कॉमेडी करून काही फोटो टाकून वहिनीशी बोलायला द्यायचे, लेकराशी बोलायला द्यायचे. लय असं लय हसायला, लय हसायला यायचं आम्हाला, लय हसायला. तर असं झालं एकदा, त्यांना मी म्हणलं दादा तुमचा एक फोटो पाठवा, मला व्हिडिओ करायचा आहे. तर त्या दादाने मला एक फोटो पाठवला त्यांचा. तेव्हा कोरोना नेमका चालू झाला होता वाटतं कोरोनाचा, तर ते मास्कचा फोटो पाठवला होता त्यांनी. मास्क इथं लावायचं सोडून मास्क इथं लावले होते. इतके हसले होते ते फोटो बघून. मला म्हणले ताई तुला एक फोटो पाठवतो, त्यावर माझा एक व्हिडिओ बनवला. हो दादा पण इथे द्या फोटो पाठवून. तर ते इथं मास्क लावायचं सोडून इथं मास्क लावले होते आणि असं बसून असे फोटो काढले.
बापरे, काय भारी ते, लय भारी, लय म्हणतात, लय कॉमेडी होते ते दादा. मी त्यांना अशीच कॉमेडी किंग म्हणून कमेंट करायची. लय हसवायचे मला. त्यांनी म्हणायचे की ताई तू हसलीस ना, हा बस मला हे आवडतं, असं ते बोलायचे मला. तर असं करता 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 एक आम्ही कार्यक्रम ठेवायचा विचार केला आम्ही. तर दादाने आणि मी विचार केला. तर ते कोणता कार्यक्रम होता आणि कसा केला आम्ही, ते आम्ही पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगते की आम्ही कार्यक्रम कसा साजरा केला आणि कोणचा होता कार्यक्रम, कोण कोण आले होते, तेही तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगते. तर चला बाय आणि काळजी घ्या. जर माझे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले. तर चला बाय, काळजी घ्या.